नमस्कार मित्रांनो, केंद्र शासनाच्या माध्यमातून प्रधानमंत्री किसान ऊर्जा सुरक्षा आणि उत्थान महाअभियान म्हणजेच पीएम कुसुम योजना ही योजना राबविण्यात येते. या योजनेच्या माध्यमातून शेतकऱ्यांना सोलर पंप दिले जातात. या योजनेची सोलर पंप लाभार्थी यादी 2024ची यादी शासनाच्या संकेतस्थळावर म्हणजेच वेबसाईटवर उपलब्ध झालेली आहे. शेतकऱ्यांना आपल्या मोबाईलवरही ही यादी पाहता येणार आहे. तर ती कशी पाहता येणार आहे ती बघूया. सर्वप्रथम तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये pmkusum.mnra.government.in या वेबसाईटला भेट द्यायची आहे. यानंतर तुम्हाला कुसुम नवीन आणि नवीकरण ऊर्जा मंत्रालय पोर्टल हे पोर्टल ओपन होईल. यात तुम्हाला होमपेजवर सर्वात शेवटी असलेला पब्लिक इन्फॉर्मेशन या पर्यायावर असलेल्या स्कीम बेनिफिट लिस्ट या ऑप्शनवर क्लिक करायचं आहे. यानंतर आपल्यासमोर नवीन विंडो ओपन होईल. यात आपले राज्य, जिल्हा, पंप क्षमता आणि इन्स्टॉल केलेले वर्ष असे सर्व पर्याय दिसतील. या पर्यायानुसार आपले राज्य यात तुम्हाला दिसणार आहे. यामध्ये MAHARASHTRA MEDA व MAHARASHTRA MSEDCL असे दोन पर्याय दिसतील. यापैकी कोणत्या एका प्रकारे अर्ज केलेला आहे तो पर्याय निवडायचा आहे. यानंतर जिल्हा, पंप क्षमता 3 HP, 5 HP, install केलेला वर्ष निवडायचे आहे आणि गो या बटनावरती क्लिक करायचं आहे. नवीन विंडो ओपन होईल. यात ज्याचा अर्ज मंजूर झाला आहे अशा लाभार्थी शेतकऱ्यांचे नाव, जिल्हा, गाव, सोलार कोणत्या कंपनीचा भेटलेला आहे याबाबतची सर्व माहिती स्क्रीनवर दिसेल. तसेच ही यादी आपण PDF स्वरूपात डाउनलोड करू शकता. तर ही माहिती तुम्हाला चांगली वाटली असेल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.